वारणा न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
रा.ना. सामाणी विद्यालय कोल्हापूर येथे प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर आणि माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांचे संयुक्त विद्यमाने 52वे विज्ञान प्रदर्शन आणि ग्रंथ महोत्सव यांचे उद्घाटन थाटामाटात पार पडले. प्रशासन अधिकारी RV Kamble आणि न्यू एज्युकेशन सोसायटीचे सचिव प्रभाकर हेरवाडे तसेच मुख्याध्यापक संघाचे RY Patil यावेळेला उपस्थित होते. यावेळेला विज्ञान प्रदर्शनामध्ये जवळपास 400 वैज्ञानिक उपकरणांचा समावेश असणारी उपकरणे विद्यार्थ्यांनी आणली होती. त्यांच्यासोबत त्यांचे मार्गदर्शक शिक्षकही होते. एकंदरीत हे विज्ञान प्रदर्शन 2 दिवस चालणार असून आज त्यांचा अखेरचा दिवस आहे. पाण्याच्या दाबावरती हवेत झेपावणारे अग्निबाण या विज्ञान प्रदर्शनात अधिक लक्षवेधी ठरले. त्याचबरोबर अन्न, औषध यावरील आधारित विविध उपकरणांसह बालवैज्ञानिकांनी या 52व्या विज्ञान प्रदर्शनामध्ये चांगलीच रंगत आणली. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या मुख्य विषयास अनुसरून 7 उपविषयांतर्गत परीक्षण करून आज सायंकाळी निकाल घोषित करण्यात येणार असल्याची माहिती निवेदनाद्वारे दिली आहे. परीक्षणानंतर पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. या समारंभास शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे आणि मुख्य लेखाधिकारी अतुल आकुर्डे यांच्या हस्ते विजेत्या शाळेतील बालवैज्ञानिकांचा गौरव होणार आहे. वारणा न्यूजसाठी अक्षरा संदर्भ, कोल्हापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.